नमस्कार शेतकरी मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो दुसरा आणि तिसरा हप्ता जमा होणार आहे त्याबद्दल GR आलेला आहे आणि तुम्हाला या महिन्यात सहा हजार रुपये मिळणार, ते कसे ते तुम्हाला सांगतो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा पी एम किसानचा जो सोळावा हप्ता आहे तो तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारी यवतमाळ इथून सर्व शेतकरींना भेटणार आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तो हा सोळावा हप्ता जो दोन हजार रुपयाचा पी एम किसानद्वारे मिळणार आहे. तसेच जो पी एम किसानचा सोळा हप्ता बुधवारी सर्व शेतकऱ्यांना वाटप होणार आहे त्याबद्दलही न्यूज रिपोर्टमध्ये देण्यात आलेले आहे. त्यामुळे ही माहिती खरी आहे आणि तुम्हाला तुमचा दोन हजार रुपयाचा हप्ता सोळावा हप्ता तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारी दिवशी सर्व पी एम किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करून सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच जो नमो शेतकरी योजनेचा जो दुसरा हप्ता आहे त्याबद्दल एकवीस फेब्रुवारीला GR आलेला आहे. त्यामध्ये सतराशे ब्याण्णव कोटी इतका वितरित निधी करण्याबाबत हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना दुसरा हप्ता देण्याबाबत ही घोषणा झालेली आहे. तसेच तेवीस फेब्रुवारी लगेच दोन दिवसांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचा जो तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्यात आले. हा तिसरा हप्ता असे मिळून तुम्हाला एकूण सहा हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, तारीख फिक्स नाही, पण तुम्हाला हा लवकरच दोन्ही नमो शेतकरी योजनेचा आणि महासन्मान किसान निधी योजनेचा असे एकूण सहा हजार तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवीन व्हिडिओ अपडेट आपण घेऊनच येत असतो. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.